सर्वांना नमस्कार. शीर्षक आहे कुठून आणू. जायबंदी अंतरंगी जान आणू कोठुनी मी, भग्न होता स्वप्न सारी भान आणू कोठुनी मी. बोलणेही खुंटले आता निघूया बोलली ती, बोलणेही खुंटले आता निघूया बोलली ती, सांगतेच्या भैरवीची तान आणू कोठुनी मी, भग्न होता स्वप्न सारी भान आणू कोठुनी मी. विश्व सारे हासत आहे, विश्व सारे हासत आहे आज माझ्या दानशौर्या, एकदा देऊन झाले दान आणू कोठुनी मी. राग का येतो तुला या भाबड्या माझ्या मनाचा, देवभोळ्या अंतरी सैतान आणू कोठुनी मी, भग्न होता स्वप्न सारी भान आणू कोठुनी मी. गुंफलेली काव्यपंक्ती तू नक्की वाचली ना, गुंफलेली काव्यपंक्ती तू नक्की वाचली ना, फाडलेले ते वहीचे पान आणू कोठुनी मी. मी बिचारा प्राक्तनाला दोष देतो भेदरुनी, मी बिचारा प्राक्तनाला दोष देतो भेदरुनी, ती मुजोरी खानदानी शान आणू कोठुनी मी. सांगण्याला सज्ज आहे सार विश्वाचे मुरारी, सांगण्याला सज्ज आहे सार विश्वाचे मुरारी, जाणण्या ते अर्जुनाचे कान आणू कोठुनी मी, भग्न होता स्वप्न सारी भान आणू कोठुनी मी. एकदा जे डोलले होते भराने चोहबाजू, एकदा जे डोलले होते भराने चोहबाजू, ग्रीष्मकाळी ते सुगीचे रान आणू कोठुनी मी, जायबंदी अंतरंगी जान आणि कोठुनी मी, भग्न होता स्वप्न सारी भान आणू कोठुनी मी. धन्यवाद.